नाशकात होळीचा सण उत्साहात साजरा. राज्यभरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झालाय. नाशिकमध्ये देखील होळीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. होळीच्या पवित्र आगीत दारिद्र्य, राग, ताणतणाव, आळस, द्वेष दहन करून होळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ही होळी विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. पंचवटीतील पात्रट गल्लीत नेहमीप्रमाणे होळीला रंगीबेरंगी कलर लावून सजवण्यात आलं होतं. येथील पात्रट समाजाच्या युवकांनी मोठ्या उत्साहात होळी साजरी केली, तर गणेशवाडी मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात पतंग व साडी होळीची सजावट करून होळी सण साजरा केला. यावेळी नवदुर्गा मित्रमंडळाचे पदाधिकारी व Nine news संचालक किशोर बेलसरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अंबादास खैरे, भाजपाचे दीपक सानप, पोलीस कॉन्स्टेबल राकेश शिंदे यांच्यासह आयोजक नारायण बेडकुळे, वाघमारे, राहुल सोनवणे, अजय सोनवणे, गोविंद गटकळ, नितीन मराळे यांच्यासह नवदुर्गा मित्र मंडळ अनेक पदाधिकारी उपस्थित होते. याबरोबरच विवियाना सोसायटीमध्ये देखील अनेक परिवारांनी उत्साहात होळीचा उत्सव साजरा केला. Nine news Maharashtra bureau, Nashik.